सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अखंडितपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत लहान बाळांच्या हृदयाची तपासणी मिरज येथे डॉक्टर शबाना मुजावर यांच्या जोया किड्स आणि डॉक्टर रियाज मुजावर यांच्या Aryan heart clinic, Wantamure corner, Miraj येथे येत्या शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी होणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक आयुब बारगीर यांनी दिली. यावेळी बोलताना बारगीर म्हणाले, आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिराअंतर्गत मागील 6 ते 7 वर्षात आमदार जयंतराव पाटील यांच्या माध्यमातून लहान बाळांचे 1 दिवसापासून ते 18 वर्षापर्यंतच्या हृदयाची शस्त्रक्रिया 480 शस्त्रक्रिया मुंबईच्या विविध हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत झाल्या आहेत. प्रामुख्यानं कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल, मुंबई येथे झालेले आहेत. हृदयरोग तज्ज्ञ paediatric cardiologist doctor Prashant Bobhate, surgeon doctor Roy, doctor Bipin यांच्याद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात. सदरचे ऑपरेशन आम्ही पूर्णपणे मोफत करतो. रुग्णाच्या राहण्याची आणि जेवणाची सोय केली जाते. यासाठी RBSK मधून आणि मुख्यमंत्री सहायता निधी आणि आमदार जयंतराव पाटील यांच्या माध्यमातून काही संस्थांच्या अर्थसहाय्याने आम्ही शस्त्रक्रिया मोफत करतो. सदरचे शिबिर पूर्णपणे मोफत राहील. शिबिरात येणाऱ्या लहान बालकांना दुधाची सोय केली आहे. तसेच त्यांच्या नातेवाईकांना चहा आणि नाश्त्याची सोय केली आहे. तरी जिल्ह्यातील सर्व गरजूंनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन राष्ट्रवादी वैद्यकीय सेलचे जिल्हा प्रमुख नगरसेवक आयुब बारगीर यांनी केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, डॉक्टर नरगिस सय्यद, अभिजित हारगे, विजय माळी, अझीम मुल्ला, शारदा माळी, इर्शाद पखाली, आकाश कांबळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मदतीने जवळपास या 6 ते 7 वर्षामध्ये 480 ऑपरेशन पूर्णपणे मोफत करून आम्ही मुंबईसनं आणलोय. त्यामध्ये प्रामुख्याने कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल असेल, धीरूभाई अंबानी हॉस्पिटल असेल, SRCC असेल, फोर्टीज असेल, या विविध हॉस्पिटलच्या माध्यमातून हे ऑपरेशन RBSK, मुख्यमंत्री सहायता निधी व आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या काही ओळखीच्या ट्रस्टच्या माध्यमातून हे ऑपरेशन करत असतो. याच अनुषंगाने येत्या 3 फेब्रुवारी शनिवारी जोया किड्स व Aryan hearts centre, Wantumure corner, Miraj, Sangli Miraj रोडला हे आम्ही शिबिर, लहान बाळांच्या हृदयाची तपासणीचे शिबिर आम्ही आयोजन केलेलं आहे. त्यासाठी कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर प्रशांत भोबाडे सर व त्यांचे सहकारी इथं उपस्थित राहणार आहेत. त्या दिवशी शिबिरामध्ये तपासणी पूर्णपणे मोफत असेल.
जेणेकरून गोरगरिबाला तिथपर्यंत पोहोचता येत नाही, त्या हॉस्पिटलपर्यंत जाऊ शकत नाहीत, अशांना आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय प्रतीक दादा यांच्या मदतीने, यांच्या माध्यमातून इथं डॉक्टर प्रशांत बोबाडे सरांना आम्ही इथं अवेलेबल करत आहोत, जेणेकरून जिल्ह्याचे असो, जिल्ह्याच्या बाहेरचे असो, गरजूंनी याचा लाभ घ्यावा. त्या दिवशी येणाऱ्या शिबिरामध्ये लहान बाळांना दूध द्यायची सोय, तसेच येणाऱ्याला नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालणारा हा शिबिर, त्यातून निघणारे पेशंट, त्यातून ऑपरेट करायसाठी ऑपरेशन निघणारे पेशंट RBSK योजना व आमदार जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून पुढची कारवाई आम्ही करणार आहोत.